नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. आज काव्य मैफिल या मालिकेमध्ये मी एक छानसं सदर घेऊन आली आहे. वि वा शिरवाडकरांची एक अर्थपूर्ण कविता मी सादर करत आहे. चला तर मग ऐकूयात वि वा शिरवाडकर यांची ही कविता. देव मानावा की मानू नये या भानगडीत मी पडत नाही. देव मानावा की मानू नये या भानगडीतच मी पडत नाही. आपल्या मान्यते वाचून, आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. ज्यांना देव हवा आहे त्यांच्यासाठी तो श्वास आहे. ज्यांना देव नको आहे, ज्यांना देव नको आहे त्यांच्यासाठी तो भास आहे. आस्तिक नास्तिक वादात मी कधीच पडत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. हार घेऊन रांगेत कधी मी उभा राहत नाही. पाव किलो पेढ्याची लाच मी देवाला कधी देत नाही. जो देतो भरभरून जगाला, जो देतो भरभरून जगाला त्याला मी कधी देत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. जे होणारच आहे ते कधी टळत नाही. जे होणारच आहे ते कधी टळत नाही. खाटल्यावर बसून कोणताच हरी पावत नाही. म्हणून मी कधी देवास वेठीस धरीत नाही. म्हणून मी कधी देवास वेठीस धरत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. देव देवळात कधीच नसतो. देव देवळात कधीच नसतो. तो शेतात राबत असतो. तो सीमेवर लढत असतो. तो कधी आनंदवनात असतो, कधी हेमलकसात असतो. देव शाळेत शिकवत असतो, तो अंगणवाडीत बागडत असतो, तो इस्पितळात शुश्रूषा करीत असतो. म्हणून ह्यांच्यातला देव मी कधी नाकारत नाही. शेवटच्या या चार पाच ओळी पुन्हा एकदा वाचते, लक्षपूर्वक ऐका. देव देवळात कधीच नसतो, तो शेतात राबत असतो, तो सीमेवर लढत असतो, तो कधी आनंदवनात असतो, कधी हेमलकसात असतो. देव शाळेत शिकवत असतो, तो अंगणवाडीत बागडत असतो, तो इस्पितळात शुश्रूषा करीत असतो. म्हणून यांच्यातला देव मी कधी नाकारत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. आजची ही कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा. Stay tuned till next video and goodbye.